ज्योती पेट्रोल पंप अक्कलकुवा वरील होत असलेल्या फसवणूक तक्रारीवरून बिरसा फायटर्स आक्रमक, कार्यवाहीची मागणी. सकाळी 9च्या सुमारास ज्योती पेट्रोल पंप अक्कलकुवा येथे एक ग्राहकाने सकाळी 500 रुपये डिझेल घेतले. डिझेल दर 93 रुपये पर लिटर असल्याने सरासरी 5.5 लिटर डिझेल यायला हवे होते. ग्राहकाला डिझेल कमी भेटल्याचे संशय येताच ग्राहकाने बिरसा फायटर्सशी संपर्क केला. मापकच्या साहाय्याने दिलेले डिझेल मोजायला सांगितले असता 4.5 निघाले. यावरून ग्राहकांची रोज खुलेआम अशीच फसवणूक होत असेल असे दिसून येत आहे. पंप चालकाला याचा जाब विचारला असता पेट्रोल भरणारा लहान मुलगा आहे, जाऊ दे असे उत्तर देण्यात आले. पेट्रोल पंपवर काम करणारा कामगार अवघ्या 12 ते 13 वर्ष वयाचा निदर्शनास आले असल्याने मालकावर चौकशी करून कार्यवाही करावी अशी तक्रार माननीय तहसीलदार सौ अक्कलकुवा व उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा यांना लेखी निवेदन बिरसा फायटर संघटनेच्या वतीने देण्यात आले आहे. निवेदनावर पंकज करणसिंग पाडवी, तालुका उपाध्यक्ष अक्कलकुवा, यशवंत वळवी, जिल्हा संघटक इंजिनियर दीपक वळवी, तालुका कार्याध्यक्ष अक्कलकुवा सतीश पाडवी, तळोदा तळोदा तालुका संघटक दिलवार वसावे, प्रदीप पाडवी नाला आदींच्या सह्या आहेत.